दीड महिना झाला.
नमस्कार, आज आपण माढा तालुक्यातील रोपळे येथे एका घेवड्याच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या घेवडा प्लॉटसाठी आपल्या अल्वेन ऑर्गॅनिक कंपनीचे प्रतिनिधी सचिन शिंदे साहेब यांनी इथं मार्गदर्शन केलेलं होतं. तर या प्लॉटसाठी या जर्मन टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने रिझल्ट आलाय, तर ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार. तर तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवासाठी ओळख करून द्या.
नमस्कार. मी संजय चोपडे, राहणार रोपळे खुर्द.
बरोबर, ओके. हा जो प्लॉट आहे हा किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
1 एकर.
1 एकराचा प्लॉट आहे, बरोबर. व्हरायटी कोणती आहे?
अंकुर 983.
ओके, अंकुर 983.
183.
183 व्हरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटसाठी जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्या अगोदर तुम्हाला काय समस्या होती, म्हणजे तुम्ही का वापरले आमची टेक्नॉलॉजी, काय समस्या होती तुम्हाला?
काय म्हणजे एवढी फ्लॉवरिंग मध्ये नव्हता प्लॉट, म्हणजे मोठा वाढत नव्हता, फुलकळी जास्त, माल जास्त निघत नव्हता.
हां हां. आणि तुम्ही बोलता बोलता मगाशी असं पण सांगितलं की आम्हाला प्लॉट डम्पिंग होत होता, माझे मुळकूज होता आणि रोपं काही जळी होते मग तुमचे, बरोबर?
हा, रोप जळत होते. हा, कमी होता.
आणि फुटवा पण कमी होता. तर ज्यावेळेस तुम्ही अल्ट्राकेन सॉईल त्याच्यानंतर जमिनीतून सोडलं तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला फुटवा किंवा वाढीमध्ये काय बदल जाणवले?
लय डबलच फरक पडला आणि माल फुलं ही सगळं म्हणजे डबलच वाढ झाली.
हां. तर मित्रांनो, फुलासाठी जे त्यांनी वारंवार जे आपल्याला म्हणतात फुलं डबल निघले, तर हे रिबुस्टरचे काम आलंय की जे की हार्मोन्स बेसवरती जर्मन टेक्नॉलॉजी बनवली. तर रिबुस्टरची फवारणी केल्यानंतर फुलामध्ये खूप पद्धतीने बदल. तर आपण पाहू शकता की व्हिडिओच्या माध्यमातून फ्लॉवरिंग कसं आहे, किती आणि क्वालिटी कशी आहे. तर आता मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस माल नेताय तुमचा, तर इतर शेतकऱ्यापेक्षा तुम्हाला चांगला भाव मिळतोय का?
5 रुपये 6 रुपये आपला जादा जातो माल.
म्हणजे क्वालिटीमुळं, आपल्या जर्मन टेक्नॉलॉजीच्या क्वालिटीमुळं की शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये सुद्धा 5 ते 10 रुपये एक्स्ट्रा रेट मिळतोय.
हा. हम्म.
एकंदरीत ही टेक्नॉलॉजी आहे ती तुम्ही वापरून समाधान आहात का?
हा हा, समाधान आहे.
तर इतर आपले शेतकरी बांधव आहेत जे घेवडा पीक घेतलं जातं किंवा अनेक पिकं करतात शेतकरी बांधव आपले, तर त्या शेतकऱ्यांसाठी एक तुमचा अनुभव म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
अनुभव म्हणजे ही जी औषध आहे ती ही सगळी एकदम भारी औषध आहे ती, आणि आपलं जे उत्पन्न आहे ते दान दुपटीनं होतं, ही मी शेतकरी बांधवासाठी सांगू इच्छितो.
हां हां. म्हणजे तुम्ही स्वतः जो अनुभव घेतला की तुम्हाला 100% कॉन्फिडन्स आहे की बाबा ही टेक्नॉलॉजी वापरल्या माझा डबल उत्पादन होते, बरोबर?
हम्म. हाय हाय. होतंय.
तर एकंदरीत तुमचं जर तुम्ही अमूल्य वेळ देऊन तुम्ही जो तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल तुमचे आणि शिंदे साहेबांचे आम्ही कंपनीतर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.